एकत्र घेऊन स्वराज्याच्या नंदनवनाचे जो तोरण बांधतो त्यांचे नाव छत्रपती शिवाजी.
मानाचा मुजरा करुणी गाते पोवाडा, मानाचा मुजरा करुणी गाते पोवाडा, शिवरायांचे स्मरण करण्या आज उभा वाडा. शिवराय राजे रयतेचे राजे, शिवराय राजे रयतेचे राजे, मानाचा मुजरा करण्या चौघडा वाजे, चौघडा वाजे. इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर, इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर, मातीच्या कडावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करतो तो राजा म्हणजे श्री शिव छत्रपती शिवाजी महाराज.
या धुरंधर छत्रपती शिवरायांच्या शिलेदारांच्या पराक्रमाची थोरवी मांडण्याकरिता आपल्या समोर येत आहेत इयत्ता सातवीचे विद्यार्थी.
तब्बल साडेतीनशे वर्षापूर्वीचा महाराष्ट्र काळा कुट्ट, अत्याचारानं ग्रासलेला, दारिद्र्यानं गांजलेला, आदिलशाही, कुतुबशाही, दिल्ली पादशाही, निजामशाही या आणि इतर परकीय आक्रमणांनी पिडलेला, अवघा मावळा अवघा मावळा झिजलेला, भयभीत झालेला. आया बहिणींची अब्रू दिवसा ढवळ्या लुटली जात होती, फोडली जात होती मंदिरं. नव्हता कोणी वाली या महाराष्ट्राला, नव्हता कोणी त्राता या स्वधर्माला. अशा वेळी अशा वेळी एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर जिजाऊ पोटी राजसूर्य जन्मला. या सह्याद्रीचा सिंह जन्मला, या सह्याद्रीचा सिंह जन्मला.
मूठभर मावळ्यांच्या साथीनं शिवबांनी जिजाऊ मासाहेबांच्या स्वराज्य स्वप्नाला मूर्त रूप देण्याची शपथ वाहिली रायरेश्वराच्या साक्षीने.
आम्ही मराठे आम्ही मराठे यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत. यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत. हे राज्य व्हावे ही तर श्रींची इच्छा. हे राज्य व्हावे ही तर श्रींची इच्छा.
आणि सुरू झाला झंझावात. या सह्याद्रीच्या कडे कपारीतून असंख्य मावळे भगव्या झेंड्याखाली एकत्र आले. बलाढ्य मुघली साम्राज्याला हादरे देत स्वराज्य मोहीम सुरूच राहिली. शत्रूच्या प्रचंड ताकदीला उत्तर दिलं जात होतं युक्तीने. होय, युक्तीने. यांचा धर्म होता स्वराज्य, यांचं दैवत होतं शिवराय, मंत्र होता हर हर महादेव, आणि युगत आणि युगत होती गनिमी काव्याची.
अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार. अरे असू दे की. अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. हे लागना पार, लागना पार. हे शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार.
बारा जुलै सोळाशे साठ, मुसळधार पावसाची रात्र. पन्हाळगडाला विळखा पडला होता सिद्धी या काळ सर्पाचा आणि गडावर तयारी सुरू होती एका महायात्रेची. या वेढ्यातून सही सलामत निसटून विशाळगडावर पोचण्याची. सोबत होते बाजी, रायाजी, फुलाजी, शिवाकाशीद आणि वीर बांदल योद्धे. राजदिंडीतून पालखी निघाली. पालखीत हेच खुद्द छत्रपती शिवराय आणि सोबत सोबत शिवरायांच्या रूपात सजलेले शिवा काशीद. येतो राज, सोंगातला का होईना पण शिवाजी राजा झालोय. सात जन्माची पुण्याई म्हणून शिवाजी राजांच्या रूपात मरतोय. अहो याहून काय थोर भाग्य. तुमची कापडं अंगाला लागली आणि आयुष्याचं सोनं झालं, स्वर्गाचं दार खुलं झालं. मुजरा राज, अखेरचा मुजरा. पालख्या अंधारात वाटचाल करत पांढरपाणीला पोहोचल्या. आता विशाळगड अवघा बारा कोसांवर. पहाट झाली होती. रात्रभर दमलेले सैनिक विसावा घेत होते आणि घात झाला आणि घात झाला. गनिम पाठीवर आला. पुढे जायला घोरखिंडीची अवघड बिकट वाट. बाजींनी निर्णय घेतला, राज चारशे मावळ घेऊन तुम्ही पुढे निघा, आम्ही तीनशे जण ही खिल्लार उंदरतो. अहो लाख मेलं तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. तुम्ही पोचा सुखरूप गडावर, आणि गडावर पोचला असा की तोफांचा आवाज द्या. कान तिकडच लावून हाय बघा आम्ही.
मावळ आम्ही, वादळ आम्ही, अरे मरणाचा बी काळ आम्ही, रणमस्तांची जात आमची, अरे भ्या कुणाला धावतो र. तलवारीशी नात हे मातीशी, भाकर सरणावरची रोज र खायाची, रयतेचा राजा तो आम्ही हात रतयाच, शिकत नाही तवर तवर झुंजत राहायच. तुकडे तुकडे झाले तरी बी कना कनान झुजतो र.
यलगार झाला. घोडखिंडीला आपल्या रक्ताचा अभिषेक करत या वीराने खिंड पावन केली. पावन खिंड. चार फेब्रुवारी सोळाशे सत्तर आणखी एक संस्मरणीय गाथा लिहिली गेली. गाव उमरठा, सुभेदार तानाजी मालुसरे. लेकाचं लगीन बाजूला ठेवून मासाहेबांच्या आदेशाने आधी लगीन कोंढाण्याचं म्हणणारे तानाजी.
आम्ही जातो आमुच्या गावा, आम्ही जातो जातो आमुच्या गावा, आमुचा राम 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 घ्यावा, आमुचा राम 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 घ्यावा.
शिवाजी राजांचे बालमित्र तानाजी कोंढाण्यावर उभ्या कातळावरून चढाई करून कोंढाण्याचा सिंहगड करणारे तानाजी. इतिहासाच्या पानावर सुवर्ण अक्षरांनी कोरलेलं नाव नरवीर तानाजी मालुसरे. किल्ले पन्हाळा, घाटमाथ्यावरचा मोक्याचा किल्ला. हा किल्ला पुन्हा स्वराज्यात यायला हवा, पण कसा? तीन मोहिमा तीन मोहिमा अपयशी ठरल्या होत्या. महाराजांच्या मनातली खंत त्यांच्या मुखातून वली. पन्हाळा फतेह होत नाहीये, त्यासाठी आपला मनसुबेबाज वाघच हवा. हे आव्हान सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात गुंजले आणि एक वीर पेटून उठला, फर्जंद.
राजे पन्हाळा, राजे पन्हाळा.
तानाजी, बाजी, सूर्याजी, येसाजी, रायाजी, शिवाकाशी, कोंडाजी फर्जंद या व यासारख्या असंख्य ज्ञात अज्ञात वीरांच्या बलिदानानं साकारलं स्वराज्य.
शिवरायांची मराठे जिजामातेचा मान मराठे शत्रू सारा मराठे मराठे मराठे. शिवाचे मोजतो याची मुंडकी मोजून पाचारी सोडली असे मराठे मराठे मराठे. शिवाचे मोजतो याची मुंडकी मोजून पाचारी सोडली असे मराठे.